सेवेसाठी पाहिजे आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडावर पेपर मारले मी करणारच नाही जी उत्तर आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने पण त्या जागेवर जाणवण्याचं काय ना कारण असं आहे असे तोंडावर पेपर मांडणं किंवा मग आधी का लोकांनी तुमच्याकडे एक वेळ काय प्रेशिका मांडण्याचं लागतो टेक्निकल जे काय मुद्दे आहेत आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे राज्य चालणार आहे आम्हाला माहिती आहे कसं किती वेळ लागतो आणि हे आम्ही नाही चालून देणार नाही चालणार अधिकाऱ्यांनी त्यांच्यामुळे लोकांपणे तुम्ही आहात पगार नेत ना त्यांच्या टॅक्स मधून घ्यायचं असं नाही वागायचं आणि आमच्या जिल्ह्यात अजिबात नाही तुम्ही आता काय उत्तर देऊ नका तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही सुधारणा करा आणि रिजल्ट त्या कामात आलेल्या सेम सेम डे डे डिस्पोजल माझ्याकडे पाच तुमची देऊ का नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांनी येऊन भेटा माझं काही म्हणणं नाही ना पण मला वेगळी उदाहरणं सांगायला लावू हो नका सभागृहा समोर वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो नाही तर